नांदगाव खंडेश्वर येथील मौजा धारवाडी येथे सुखदेव शिरभाते यांच्या शेतात सोयाबीन कापणी सुरू असताना मजुराला आठ फूट लांब असलेला अजगर दिसून आला, ज्याने मजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र त्यातील अविनाश मेश्राम यांनी सर्पमित्र विक्की बाविस्थळे यांना फोन करून घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच सहकारी सर्पमित्र शुभम जाधव, अविनाश नेवारे व रोशन नेवारे यांनी लगेच घटनास्थळ गाठून अथक प्रयत्नाने अजगराला रेस्क्यू केले व नजीकच्या जंगलात सोडण्यात आले. त्याची लांबी आठ फूट पेक्षा जास्त तर वजन सत्तावीस किलो भरले. याआधी सुद्धा दोनदा नांदगाव खंडेश्वर तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी दोन भले मोठे अजगर सर्पमित्रांनी रेस्क्यू केले होते. तालुक्यात कधी न आढळणारा अजगर जातीचा साप हा आता मोठ्या संख्येने आढळून दिसत आहे. कुठल्याही सापाला मारण्याचा किंवा पकडण्याचा प्रयत्न सामान्य माणसांनी करू नये, ज्याने जनसामान्य लोकांना जीवितहानी होणार नाही व असे कुठलेही साप आपल्या परिसरात दिसल्यास आपल्या जवळच्या सर्पमित्रांना बोलावून जेरबंद करा, असे आवाहन सर्पमित्र अविनाश नेवारे यांनी केले आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.